नमस्कार. स्कॉलरशिप लाईव्ह अपडेट्समध्ये मी Kiran Kshirasagar सर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मराठीतील अतिशय महत्त्वाचा घटक कर्ता व कर्म ओळखणे हे आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी हे आपल्याला बघण्याची गरज काय आहे, तर इयत्ता चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी चारही वर्गांना आपल्याला याच्यावरती काय असतात, प्रश्न असतात की कर्ता ओळखा. याचं फक्त काय केलेलं असतं, शब्द बदलून इयत्ता चौथी पाचवीसाठी उद्देश ओळखा अशा पद्धतीचा शब्द वापरलेला असतो. उद्देश ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला जातो आणि कर्म ते आपण बघणारच आहे. तर इथं काही मी वाक्य दिलेले आहेत. आता शब्दशः अर्थ घ्यायचा म्हटला तर कर्ता म्हणजे काय, नाही का? एखाद्या घरामध्ये एखादा कुटुंब प्रमुख व्यक्ती असतो की जो काय करत असतो, त्या कुटुंबासाठी काम करत असतो. मग आपण म्हणतो की तो त्या घरातील कर्ता आहे किंवा मी माझ्या घरातील कर्ता आहे. कर्ता पुरुष असं म्हटलं जातं किंवा कर्ती स्त्री असं म्हटलं जातं. तर कर्ता याचा अर्थ काय, तर कर्ता याचा अर्थ काहीतरी करणारा. कर्ता याचा अर्थ काहीतरी करणारा. मग इथं वाक्यामध्ये कर्ता म्हणजे काय, तर दिलेल्या वाक्यामध्ये जो काहीतरी काम करतो, जो काही तरी क्रिया करतो त्याला कर्ता असं म्हटलं जातं. मग बऱ्यापैकी काय होतं, विद्यार्थी याच्यामध्ये चुकण्याची शक्यता असते, कारण इथं कर्ता ओळखा असा शब्द न वापरता उद्देश ओळखा असा शब्द वापरला जातो आणि ते 2 मार्क आपल्याला जर मिळवायचे असतील तर आपल्याला तो कर्ता ओळखता आला पाहिजे. मग हा कर्ता कसा ओळखायचा, त्याच्यासाठी आपल्याला काय ट्रिक वापरावी लागणार आहे हे आज आपण बघणार आहे. त्याच्याच नंतर आपण काय की कर्म, दिलेल्या वाक्यामध्ये असणारं कर्म म्हणजे जे काही काम आहे ते काय आहे, ते कसं ओळखायचं, त्याची ट्रिक आपण काय करणार आहे आज बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला पहिलं वाक्य दिलेलं आहे की राम आंबा खातो. बघा, राम आंबा खातो अशा पद्धतीचं एक वाक्य इथं दिलेलं आहे. सोपं वाक्य आहे आणि याच्यामधलं आपल्याला कर्ता आणि कर्म ओळखायचं आहे, लक्षात घ्या. आता बघा, राम आंबा खातो, खातो नाही का, आपण बघितलं शब्दांच्या जातीमध्ये आपण नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद बघितलंय. क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द त्याला काय म्हटलं जातं, क्रियापद म्हटलं जातं. मग हे क्रियापद आहे बघा. मग आता क्रियापदाचा आणि त्या कर्त्याचा काय संबंध, तर त्याच्यावरनं ते कसं ओळखायचं ते आता आपण काय करूयात बघूयात. आता इथं खातो आहे, आता खातो, खातो या क्रियापदाचा मूळ धातू काय करायचा आपण घ्यायचा. खातो या क्रियापदाचा मूळ धातू खा असं आहे, खा.
काय धातू आहे? खा असं धातू आहे त्याला. आता हा खा हा धातू आहे. आता या मूळ धातूला काय करा, नारा किंवा नारी प्रत्यय लावायचा. कुठला प्रत्यय बघा, नारा किंवा नारी. म्हणजे जर आता इथं बघा राम आहे म्हणजे मुलगा येतो नाही का, पुरुषवाचक आहे, मग तिथं आपल्याला नारा प्रत्यय लावा लागेल. मग खाणारा कोण? बघा खाणारा कोण, उत्तर आपल्याला मिळणार आहे राम. उत्तर काय मिळणार आहे आपल्याला? राम. खाणारा कोण? तर राम. लक्षात घ्या. हा क्रियापदाचा आपण काय केलं, मूळ धातू घेतला, त्याला नारा किंवा नारी प्रत्यय लावला आणि काय केलं आपण, हा त्याला प्रश्न विचारला खाणारा कोण. आता जर इथे सीता असते तर खाणारी कोण? सीता. मग सीता काय झालं असतं, त्या वाक्यातील कर्ता झालं असतं. मग पुढे बघा, शेतकरी शेताला नांगरतो, बरोबर. आता नांगरतो हे क्रियापद आहे, नांगरतो हे क्रियापद आहे, मग यातला मूळ धातू कुठला आहे? तर नांगर. काय आहे? नांगर. आता याला आता शेतकरी येतो नाही का, नारा प्रत्यय लावा तर नांगरणारा कोण? नांगरणारा कोण? तर शेतकरी. काय उत्तर येणार आहे तुमचं? शेतकरी हे उत्तर येणार. बघा नांगरणारा कोण? तर शेतकरी हे उत्तर आपलं इथं आलेलं आहे. हा झाला या वाक्यातला कर्ता, म्हणजे काहीतरी काम करणारा व्यक्ती. पुढं राम रावणास मारतो. आता मारतो हे क्रियापद आहे, मारतो या क्रियापदातला मूळ धातू मार हा आहे, मार मार. बघा काय आहे, मार. मग मार, मग याला जर प्रत्यय लावला, नारा प्रत्यय लावला तर काय होणार आहे? मारणारा कोण? मारणारा कोण? तर राम. मारणारा कोण आहे? राम. मग हा काय झाला तुमचा मारणारा राम. हे काय झालं, हा या वाक्यातला कर्ता झाला बघा की राम रावणास मारतो. हा मारणारा कोण आहे? राम. लक्षात घ्या, हा झाला या वाक्यातला कर्ता. पुढं शिवपत्र लिहिते, लिही, लिही हा काय झाला, मूळ धातू झाला लिही. त्याला आता शिव आहे, मुलगी आहे, मग तिथं नारा प्रत्यय लावून आपल्याला चालणार नाही, तिथं काय करावं लागेल आपल्याला, नारी हा प्रत्यय लावावा लागेल. तर लिहिणारी कोण? लिहिणारी कोण? तर शिव. लिहिणारी कोण? तर शिव. बघा म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, दिलेल्या वाक्यातला कर्ता शोधू शकतो. पलीकडे आपल्याला तशाच पद्धतीचे वाक्य दिलेले आहेत बघा. काय वाक्य आहे की राम हळूहळू खातो. राम हळूहळू खातो. खातो या शब्दातला, या क्रियापदातला मूळ धातू काय आहे? खा. मग खा. आता राम हा काय आहे इथं पुरुषवाचक आहे, म्हणून तिथं नारा. खाणारा कोण? तर राम आहे. हा काय झाला तिथं कर्ता आलेला आहे. पुढं गणेश शांत बसतो.
गणेश शांत बसतो. बस हा काय आहे? बसतो या क्रियापदाचा मूळ धातू आहे. मग बसणारा कोण? तर गणेश. गणेश हे काय झालं? तिथं क्रियापद आलेलं आहे. त्याच्यानंतर विराट छान खेळतो, खेळ हा काय झाला? मूळ धातू झाला. मग खेळणारा कोण? तर विराट. हे काय झालं? त्या क्रियापदाचा कर्ता झाला. आणि त्याच्यानंतर शिक्षक गप्प बसले. आता बसणारे कोण? बसणारे कोण? तर शिक्षक. हे काय झालं? त्या वाक्यातला कर्ता झाला. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? दिलेल्या वाक्यातील कर्ता ओळखू शकतो. आता कर्ता कसा ओळखायचा? पुन्हा एकदा मी सांगतो की त्याला नारा किंवा नारी प्रत्यय जर लावला तर काय होतं? त्यातला आपल्याला कर्ता मिळून जातो. लक्षात घ्या. आता कर्ता ओळखणं झालं. परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न कशा पद्धतीचा असतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी बघा, आता हे कर्ता ओळखणं झालं, आता कर्म कसं ओळखायचं? हा कर्म ओळखण्यासाठी सुद्धा काय आहे का? आहे, एक छोटीशी ट्रिक आहे. त्याने काय करू शकतो आपण? कर्म सुद्धा ओळखू शकतो. बघूयात आपण ती ट्रिक काय आहे ती. तर ज्या पद्धतीने आपण कर्ता ओळखत असताना काय केलं, नारा किंवा नारी प्रत्यय लावला, मग कर्म नाही का? कर्म म्हणजे काय? तर ज्याच्यावर क्रिया होते. कर्म म्हणजे काय? ज्याच्यावर क्रिया होते, ज्या वस्तूवर, व्यक्तीवर वगैरे नाही का, ज्याच्यावर क्रिया होते त्याला काय म्हटलं जातं? कर्म म्हटलं जातं. मग हे कर्म ओळखायचं कसं? तर ज्या पद्धतीनं तुम्ही कर्ता ओळखत असताना काय केलं, नारा किंवा नारी प्रत्यय लावला आणि तो कर्ता ओळखला, त्याच पद्धतीनं काय करायचं तर कर्म ओळखत असताना न्याची हा प्रत्यय लावायचा. कुठलं? न्याची. न्याची. बघा, या पद्धतीचा हा जर तुम्ही प्रत्यय लावला तर तुम्हाला काय होणार आहे? दिलेल्या वाक्यातलं कर्म मिळणार आहे. कर्म म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की ज्याच्यावर क्रिया होते, ज्याच्यावर क्रिया होते. उदाहरण बघू आपण. राम आंबा खातो, खाणारा कोण? तर राम आहे, हा कर्ता आहे. आणि खाण्याची बघा, नारा नारी लावलं की कर्ता मिळाला. आता न्याची प्रत्यय लावला तर कर्म मिळणार आहे. आता खाण्याची क्रिया कशावर झाली? तर आंबा या वस्तूवर झालेली आहे. बघा, खाणारा राम आणि खाण्याची क्रिया कशावर झाली? आंबा. म्हणून हे काय झालं? आंबा हे काय झालं तुमचं इथं कर्म झालं. बघा, आंबा हे काय झालं? कर्म झालं. पुढं वाक्य आहे बघा की शेतकरी शेताला नांगरतो, नांगरणारा कोण? तर शेतकरी. मगाशी आपण बघितलं कर्ता, नारा नारी प्रत्यय लावला. आता न्याची, नांगरण्याची क्रिया कशावर झाली? तर शेतावर झाली. नांगरण्याची क्रिया कशावर झाली? तर शेतावर झाली. मग शेत हे काय झालं तुमचं इथं कर्म झालं. लक्षात घ्या.
कर्म हे काय झालं बघा, तर शेत हे काय झालं? कर्म झालं, कारण नांगरण्याची क्रिया कशावर झाली? तर त्या शेतावर झालेली. पुढे बघा, राम रावणास मारतो, मारणारा कोण? तो कर्ता झाला, मारणारा राम. पण क्रिया कोणावर झाली? मारण्याची क्रिया कोणावर झाली? तर रावणावर झाली. मारण्याची क्रिया रावणावर झाली, म्हणून काय रावण हा काय झाली इथं? कर्म झालेलं. रावण काय झाले इथं? कर्म झालं. पुढं चिऊ पत्र लिहिते, लिहिणारी कोण? तर चिऊ. आणि लिहिण्याची क्रिया कशावर झाली? तर त्या पत्रावर झाली. म्हणून काय झालं? पत्र हे काय झालं तुमचं इथं? कर्म झालेलं आहे. बघा ओळखायला सोपं नाही का? कर्ता बघितला, कर्म बघितला आपण. आता जरासं पलीकडे आपण थोडंसं गेलो तर पलीकडे एक वाक्य लिहिलंय बघा की राम हळूहळू खातो. राम हळूहळू खातो. यातलं मूळ धातू खा, खाणारा कोण? राम. खाण्याची क्रिया कशावर होते? बघा, खाण्याची क्रिया कशावर होते? कशावरच होत नाही, म्हणजे इथं कर्म नाही. या वाक्यामध्ये कर्म नाही, कारण ज्याच्यावर क्रिया होते तो घटकच तिथं दिलेला नाही. म्हणजे कर्म कधी होतं कधी नसतं? तर बघा की कर्त्यापासून निघालेली क्रिया, कर्त्यापासून निघालेली क्रिया जर कर्त्यापाशीच थांबत असेल तर त्या वाक्यात कर्म नसतं. एक उदाहरण सांगतो बघा तुम्हाला की रमेशने दरवाजा उघडला. रमेशने दरवाजा उघडला. उघडणारा कोण? रमेश आहे. उघडण्याची क्रिया त्या दरवाजावर झालेली आहे, तिथं कर्म आहे. पण इथं काय म्हटलंय? गणेश शांत बसतो. बसणारा कोण आहे? तर तो गणेश आहे. आणि बसण्याची क्रिया सुद्धा काय होती? त्या गणेशवरच होती. ज्याच्यावर क्रिया होती तो पुढे काय दिलेला नाही, घटक दिलेला नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये काय नाही, कर्म नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर खाली वाक्य दिलंय की विराट छान खेळतो. खेळणारा कोण आहे? ते विराट आहे. आणि खेळण्याची क्रिया काय होते? विराट पशी येऊन थांबते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे या पण वाक्यामध्ये काय नाहीये, कर्म नाही. पुढं शिक्षक गप्प बसले, बसणारे शिक्षक नाही का, आणि बसण्याची क्रिया पुन्हा काय होती, कर्त्यापाशीच येऊन थांबते. म्हणून या वाक्यामध्ये काय नाही, कर्म नाही. तर हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की ज्यावेळी आपण प्रयोग बघणार आहोत, हे प्रयोग बघत असताना गंमत अशी होती की आपल्याला कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, मग सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी असे एक 2-3 प्रकार आपल्याला काय करावे लागतात, बघावे लागतात. आणि त्याच्यासाठी वाक्यामध्ये कर्ता आहे का नाही, नाही का, हे ओळखता येणं फार महत्वाचं असतं, लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपण बघा कर्ता कर्म कसं ओळखायचं हे काय केलं आज आपण बघितलं. कर्ता ओळखत असताना काय करा, कर्ता क्रियापदाचा मूळ धातू घ्या आणि त्याला नारा किंवा नारी प्रत्यय लावा, तुम्हाला कर्ता मिळून जाईल. आणि जर क्रियापदाचा मूळ धातू घेतला, त्याला न्याची हा प्रत्यय लावला आणि जर प्रश्न विचारला की खाण्याची क्रिया कशावर झाली, तर आंबा या वस्तूवर झाली, तर ते काय होईल, तुमचं कर्म होईल. लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपण काय केलं की कर्ता कर्म कसं ओळखायचं, एखाद्या वाक्यामध्ये कर्म नसेल तेही कसं ओळखायचं, हे देखील आज आपण बघितलेलं आहे. आता परीक्षेला आपल्याला बघा कशा पद्धतीने काय असतात, काही प्रश्न असतात. थोडंसं आपण काय करूया, खोलात जाऊया. बघा प्रश्न आपल्याला असा असतो, अशा पद्धतीचं एक वाक्य आपल्याला काय केलेलं असतं, परीक्षेला दिलेलं असतं आणि त्याच्या कंसामध्ये तिथं पुढं काय एक सूचना दिलेली असते की उद्देश ओळखा. काय ओळखा? उद्देश ओळखा. अशी आपल्याला काय केलेली असते, सूचना दिलेली असते. आता उद्देश म्हणजे काय, लक्षात ठेवा, शब्द बदललेले असतात नाही का. उद्देश म्हणजेच कर्ता, दिलेल्या वाक्यामध्ये काम करणारा कर्ता. मगाशी आपण ट्रिक बघितली, काय बघितली की क्रियापदाचा मूळ धातू घ्या. क्रियापदाचा मूळ धातू काय आहे, उड, आणि याला नारा प्रत्यय जर लावला, उडणारा कोण, तर पक्षी. पक्षी हे काय झालं, त्या वाक्यातील कर्ता झाला, उद्देश झाला. आपल्याला कर्ता ओळखा असं न विचारता उद्देश ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेला हमखास असतो, लक्षात घ्या. आता अजून एक याच्यामध्ये गंमत अशी आहे, बघा काय गंमत आहे, तर अशा पद्धतीचं वाक्य आपल्याला दिलंय, कुठे बुडाला तो सोन्याचा गोळा. आता आपल्याला सवय लागलेली असते की कर्ता हा वाक्याच्या सुरुवातीला येतो, राम आंबा खातो, सीतेने दरवाजा उघडला किंवा रमेशने पुस्तक फाडले, अशा पद्धतीची आपल्याला काय असते, वाक्यांची सवय असते की आपल्या डोक्यामध्ये एकच असतं की कर्ता हा सुरुवातीलाच येतो. तर तसं काही नसतं की कर्ता कुठेही मध्ये आधी काय होऊ शकतो, येऊ शकतो, काय नाही. मग काय करायचं, तर क्रियापद शोधायचं. मग या वाक्यामध्ये काय क्रियापद आहे, बुडाला हे काय आहे, क्रियापद आहे. याचा मूळ धातू काय करायचा, शोधून काढायचा. मूळ धातू याचा काय होईल, तर बुड. बुड हा मूळ धातू झाला, त्याला नारा नारी प्रत्यय लावा. बुडणारा कोण, बुडणारा कोण आहे, तर तो सोन्याचा गोळा. बुडणारा कोण आहे, तो सोन्याचा गोळा. हे काय झालं, सोन्याचा गोळा हे काय झालं, इथं आपलं कर्ता झालेला आहे. अशा पद्धतीचा सुद्धा आपल्याला काय होतो, प्रश्न येतो. याही पेक्षा वेगळा कर्मावर आधारित आपल्याला इयत्ता 7वी 8वीला कशा पद्धतीचा प्रश्न येतो ते बघा.
अशा पद्धतीचे सुद्धा आपल्याला प्रश्न इयत्ता 7वी 8वीला येऊ शकतात, किंबहुना आलेले सुद्धा आहेत की आजीने नातीला गोष्ट सांगितली. बघा आता या वाक्यामध्ये आपल्याला कर्म ओळख असं सांगितलेलं असतं. मग आपण इथं पर्याय बघा देतो मी, इथं पर्याय थोडेसे खाली देतो मी. बघा काय की गोष्ट, दुसरा पर्याय आजीने, तिसरा पर्याय नातीला आणि चौथा पर्याय पर्याय 1 व 3. पर्याय 1 व 3. शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करत असताना, नवोदय परीक्षेचा अभ्यास करत असताना किंवा सातारा सैनिक स्कूलचा अभ्यास करत असताना एक गोष्ट हमखास लक्षात ठेवा, ज्यावेळी यापैकी नाही पर्याय 1 व 3 किंवा सर्व पर्याय बरोबर अशा पद्धतीचे ज्यावेळी पर्याय येतात त्यावेळी हमखास त्या पर्यायांचा काय करायचा, बारकाईने विचार करायचा, कारण त्यापैकीच काय 99.99% तोच पर्याय काय असतो, उत्तर असतो. पण आपण आता इथं चेक करणं गरजेचं आहे की खरंच त्याचं उत्तर ते येतंय का. बघा की आजीने नातीला गोष्ट सांगितली, मग मगाच्या ट्रिक प्रमाणे आपण काय करूयात, ट्रिक वापरून आपण बघूयात की यातलं कर्ता कोणता आणि कर्म कोणतं. आता बघा सांगितली, सांगितली या क्रियापदाचा मूळ धातू काय, सांग. काय आहे, सांग. मग सांगणारा किंवा सांगणारी कोण इथं, आजी. बघा सांगणारी कोण, सांगणारी आजी, हा झाला कर्ता. आता ज्याच्यावर क्रिया होते, ज्याच्यावर क्रिया होते ते काय असतं, कर्म असतं. आता इथं काय झाले, दोन बघा इथं शब्द आहेत, नातीला आणि गोष्ट, दोन आहेत. मग यापैकी आता काय कर्म कोणतं, तर हे दोन्ही सुद्धा काय आहेत, कर्म आहेत. नातीला गोष्ट हे दोन्ही सुद्धा काय तिथं कर्म म्हणून आलेली आहेत. बघा मग याच्यामध्ये कर्म काय, बघा कर्म नातीला आणि दुसरं गोष्ट, हे दोन्ही शब्द काय ते इथं कर्म म्हणून आलेले आहेत. मग याच्याही पुढे जाऊन बघा, आता हे आपण शोधलं, चला आजीने नातीला गोष्ट सांगितली, कर्ता झाला, कर्म सुद्धा तुम्ही शोधलं. सर इथं दोन काय झालेले आहेत, कर्म आलेली आहेत, बरोबर, दोन कर्म इथं आलेली आहेत. आता बघा म्हणजे पर्याय क्रमांक 4 येणार, 1 व 3, 1 व 3 नाही का, हे तुमची काय असणार इथं, हे आज गोष्ट आणि नातीला, पर्याय क्रमांक 1 व 3 हे काय असणार आहे तुमचे उत्तर असणार आहे, बरोबर. आता याच्याही पेक्षा पुढचा प्रश्न आपल्याला डीप मध्ये काय विचारला जाऊ शकतो, तर बघा आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यातील व्यक्तिवाचक कर्म कोणतं आणि वस्तुवाचक कर्म कोणतं? बघा, प्रश्न नीट समजून घ्या. काय विचारलंय की दिलेल्या वाक्यातलं व्यक्तिवाचक कर्म कोणतं आणि वस्तुवाचक कर्म कोणतं, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. बघा, मग नातीला आणि गोष्ट नेहमी लक्षात ठेवा ही गोष्ट की जर एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल, एखादं नातं आलं असेल ना, तर ते काय असतं? बघा, अप्रत्यक्ष कर्म असतं. अप्रत्यक्ष कर्म म्हणतात त्याला, अप्रत्यक्ष कर्म. आणि वस्तुवाचक जे येतं ना ते प्रत्यक्ष कर्म असतं. काय प्रश्न विचारलाय आपल्याला की या प्रश्नातला बघा व्यक्तिवाचक म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म कोणतं, अशा पद्धतीचा आपल्याला प्रश्न असतो. तर प्रत्यक्ष कर्म कोणतं, तर जे वस्तुवाचक येईल ते प्रत्यक्ष, आणि व्यक्तिवाचक आलं तर ते अप्रत्यक्ष कर्म म्हणून ओळखलं जातं. अशा पद्धतीने बघा आज आपण काय केलेलं आहे, कर्ता कर्म कसं ओळखायचं, त्याच्यावर आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण काय केलेले बघितलेलं आहे. पुढे जाऊन आपण कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि बाह्यप्रयोग हे प्रयोग बघत असताना आपल्याला दिलेल्या वाक्यातील कर्ता कर्म ओळखणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून आपण आज हे काय केलेलं आहे, हे सगळी माहिती बघितलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.